बिंदास बोलणार ठाकूर के बिंदास बोल मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. रिव्ह्यू करणार आहे मराठी सिनेमा माझी प्रार्थना. माझी प्रार्थना हा सिनेमा रिलीज झाला आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की आता वॉर सिच्युएशन होती आणि त्या सिच्युएशनच्याच पिरियडमध्ये हा सिनेमा रिलीज होणं हे थोडं दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण माझी प्रार्थना हा जो सिनेमा आहे ही एक लव्ह स्टोरी आणि ब्रिटिशकालीन लव्ह स्टोरी आहे. याच्यामध्ये आपल्याला पद्मराज नायर आणि उपेंद्र लिमये हे दिसतात प्रामुख्यानं. पद्मराज नायर म्हणजेच साऊथचा माणूस आहे आणि ही साऊथची व्यक्ती साऊथचं डोकं घेऊन मराठी इंडस्ट्रीची जी गंमत आहे त्याला मिक्स करून हा एक सिनेमा जबरदस्त बनवलेला आहे, माझी प्रार्थना. तसं बघायला गेलं तर तुम्हाला सांगू का, फालतू सिनेमा आहे, एकदम फालतू सिनेमा आहे. माझी प्रार्थना हे काय नाव आहे का? पद्मराज नायर सारखा माणूस हा मराठी सिनेमा बनवतो, एकदम फालतू सिनेमा. नाही, फालतू सिनेमा नाही आहे. फर्स्ट हाफ थोडा स्लो आहे, संत आहे सिनेमा, पण माझी प्रार्थना हा सिनेमा सर्वोत्कृष्ट सिनेमा असं मी म्हणेन. गोष्ट ब्रिटिशकालीन आहे, लव्ह स्टोरी आहे. आत्तापर्यंत आपण लव्ह स्टोरीज बऱ्याच बघितल्या. त्या लव्ह स्टोरीज कशा, हम बने तुम बने एक दूजे के लिए, असं सगळं असताना माझी प्रार्थना हा जो सिनेमा आलेला आहे हा आउटस्टँडिंग लव्ह स्टोरी सिनेमा आहे. आणि याच्यामध्ये जे बॉडी ट्रान्सफॉर्मेशन आहे ना, हे कमाल आहे, कमाल. ह्या माणसाला, पद्मराज नायरला एकतर वेड लागलेला आहे, वेडा माणूस आहे, ठार वेडा माणूस आहे. त्याने मराठी सिनेमा बनवला आहे माझी प्रार्थना. त्यात ट्रान्सफॉर्मेशन असं केलं आहे ना, तुम्ही बघून ना म्हणजे घाबरून जाल, काय वेड असं माणसांना. म्हणजे खरोखरच जे हाडाचे कलाकार म्हणतो ना, त्यातलं पद्मराज नायर आहे. ह्या माणसाने सगळ्या बाजू सांभाळलेल्या आहेत या सिनेमाच्या. त्यामुळे वन मॅन शो असलेला पद्मराज नायर ह्या माणसाने ह्या पद्धतीनं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे की शॉकिंग आहे सगळं गोष्ट. खूप छान सिनेमा आहे, फक्त तो स्लो आहे. याची गोष्ट छान आहे, डायलॉग्स थोडे त्या काळचे म्हणजे ब्रिटिशकालीन जर असते त्या पद्धतीचं तर आणखीन गोडवा आला असता. स्क्रीन प्ले स्लो आहे, मी दोन्ही हाफ म्हणजे first half second half slow आहे, एकदम संत चालतो सिनेमा. कदाचित त्याची टेस्ट तशी त्यांना वाटत असेल की आपण असा पिक्चर मांडावं, पण तो स्लो झाला आहे. पद्मराजजी, तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन केले बॉडीचं, पण जर सिनेमाचं स्पीड वाढवलं असता तर कदाचित ह्याने खूप मोठी उडी घेतली असते असं मला वाटतं.
सिनेमॅटोग्राफी आहे ना, कमाल आहे बॉस, खरंच तो कमाल आहे. तुम्ही हा सिनेमा बघा, सिनेमॅटोग्राफीमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी हा सिनेमा बघावा. काय कमालीचं लोकेशन्स वापरलेत, काय कमालीचं दाखवले आपलं आपलं लोकेशन इतकं सुंदररित्या दाखवणारा हा सिनेमा म्हणजे माझी प्रार्थना. काय शॉट्स आहेत, काय टेकिंग आहे, काय डिरेक्शन आहे, जबरदस्त. मी तुम्हाला सांगतो ना, हा सिनेमा मिस करू नका. खरं तर खूप उशीर झाला आहे मला सांगायला, पण काय करणार, परिस्थिती तशी आहे ना. सिनेमा बघायला मिळणं, पुन्हा रिव्ह्यू करणं. माझी प्रार्थना जर प्रोड्युसरने आता ओ टी टीवर आणला तर बरं होईल असं मला वाटतं, कारण की हा सिनेमा बघायलाच पाहिजे सगळ्यांनी. सगळ्यांनी, अभिनेता असो, दिग्दर्शन असो किंवा सिनेमॅटोग्राफी असो किंवा ओव्हरऑल सेट डिझायनिंग, मेकअप, सगळे डिपार्टमेंट्स या फिल्मचे आहेत ना ते अप्रतिम आहेत. माझी प्रार्थना हा जबरदस्त क्लास सिनेमा आहे. एक वेगळ्या धाटणीचा मराठीमध्ये बनलेला हा सिनेमा असं मी म्हणेन. अभिनयाच्या बाबतीत तर कमाल केली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला उपेंद्र लिमये ज्या पद्धतीचा विलन त्यांनी साकारला आहे तो खुंखार आहे, खतरनाक आहे आणि त्यामुळे जास्त इम्पॅक्ट येतो या सिनेमामध्ये. आणि खरंच सगळ्यांनी अभिनय इतका छान केला आहे, इतका जिवंत केला आहे की तुम्ही त्याच्याबरोबर कनेक्ट होता. खूप सुंदर सिनेमा आहे माझी प्रार्थना. जिथे कुठे तुम्हाला अवेलेबल होईल तो बघा सिनेमा. थिएटर्समध्ये असेल तर लगेच जाऊन बघा आणि नसेल तर ओ टी टीवर येण्याची वाट बघूया. पण खरं सांगतो, जिथे लागला असेल तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तर जा आणि हा सिनेमा बघा. कमाल सिनेमा आहे, कमाल सिनेमा. स्लो आहे एवढं तुम्हाला आत्ता सांगतो, बिंदास सांगतो, खूप स्लो आहे सिनेमा, पण मस्त आहे. नायरजी सॅल्यूट आहे तुम्हाला. मराठी सिनेमा बनवला आहे, त्यात बॉडी ट्रान्सफॉर्मेशन असं केलं आहे की सगळ्यांना लाज वाटेल एवढी बॉडी ट्रान्सफॉर्मेशन केलं तुम्ही. सिनेमा खूप छान बनवलेला आहे. आता तो चालला नाही, नशीब म्हणावं लागेल, पण हा वेगळा सिनेमा आहे. हा या सिनेमाला पुरस्कार मिळायला हवेत असं मला वाटतं, बिंदास सांगेन, कारण की त्या पद्धतीचा हा सिनेमा झालेला आहे. एवढा जबरदस्त सिनेमा आहे. आणि जी लव्ह स्टोरी म्हणजे माणूस प्रेमासाठी काय काय करू शकतो, किती वेळा होऊ शकतो. माझी प्रार्थना, अरे बापरे, म्हणजे सिनेमॅटोग्राफी तुम्ही जर विचाराल ना, कमाल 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 आहे, एकदम खतरनाक.
खरंच जाऊन बघा हा सिनेमा माझी प्रार्थना. मी पुन्हा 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 तुम्हाला सांगतोय, हा सिनेमा बघा. काय काय करिश्मा केलं, काय माणसांनी मेहनत घेतली आहे, किती वर्किंग केले, किती डिटेलिंग आहे यामध्ये. प्रत्येक फ्रेममध्ये खूप डिटेलिंग आहे बस. लोकेशन्स जे वापरले त्याच्यामध्ये खूप डिटेलिंग आहे, वातावरणाची डिटेलिंग पण खूप आहे. इतकं छोटं छोटं काम केलेला हा सिनेमा फिल्म इंडस्ट्रीच्या कनेक्टेड लोकांनी सगळ्यांनी आवर्जून बघायला पाहिजे, कारण की तुम्हाला याच्यातून शिकायला मिळेल, ज्ञान मिळेल आणि मराठी सिनेमा किती उच्चांक गाठू शकतो मेकिंगमध्ये याचे उत्तम उदाहरण आहे माझी प्रार्थना. नायरजी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझा रिव्ह्यू इथेच थांबवतो. जर तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. हा सिनेमा बघायला तर अजिबात विसरू नका. माझी प्रार्थना, आणि माझी प्रार्थना आहे तुम्हाला की हा सिनेमा बघा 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 बघा. भेटूया लवकरच. धन्यवाद.